मलाबार गोल्ड अँड डायमंडचा सांगलीत खासदार विशालदादा पाटील यांच्या शुभहस्ते शानदार शुभारंभ. सांगलीतील मलाबार गोल्ड अँड डायमंडमधून ग्राहकांना देश विदेशातील डिझाईन मिळणार असून पुढील वर्धापन दिनापर्यंत सांगलीचे हे दालन सर्वाधिक व्यवसाय करेल, असा विश्वास खासदार विशालदादा पाटील यांनी व्यक्त केला. आज 4 ऑक्टोबर सांगलीचे प्रतिनिधित्व करणारे लोकसभेचे खासदार विशाल प्रकाश बाबू पाटील यांच्या हस्ते फीत कापून भव्य दालनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पूजा विशालदादा पाटील उपस्थित होते. जगातील आघाडीच्या आभूषण विक्रेत्यांपैकी एक असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्सने महाराष्ट्र राज्यातील आक्रमक विस्ताराचा एक भाग म्हणून सांगली येथे आपले नवीनतम शोरूमच्या उद्घाटनाची आज अभिमानपूर्वक घोषणा केली. विश्रामबाग येथे असलेले हे शोरूम मलबारचे महाराष्ट्रातील 26वे आणि भारतातील 280वे विक्री दालन असून जगभरात 13 देशांमध्ये 360हून अधिक शोरूमच्या मलबारच्या वैश्विक उपस्थितीत ते योगदान देते. Mine diamond jewellery, Era uncut diamonds, divine heritage jewellery आणि बरेच काही यासारख्या ब्रँडच्या खास संग्रहणासह या नव्या 4800 चौरस फूट क्षेत्रफळाच्या शोरूममध्ये सोने, हिरे, पोलकी, रत्न आणि प्लॅटिनम दागिन्यांची विस्तृत श्रेणी निवडीसाठी उपलब्ध असेल. सांगलीचे प्रतिनिधित्व करणारे लोकसभेचे खासदार विशाल प्रकाशबाबू पाटील यांच्या हस्ते फीत कापून मलाबार समूहाचे अध्यक्ष MP Ahmad यांच्या दूरचित्र माध्यमातून उपस्थितीत या नवीन शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी MP Ahmad म्हणाले की, सांगलीमध्ये आमचे नवीन विक्री दालन सुरू करून महाराष्ट्रात आमचा ठसा वाढवताना आम्हाला आनंद होत आहे. नवीन दालनाचे हे अनावरण केवळ या प्रदेशातील आमची उपस्थिती मजबूत करत नाही, तर जागतिक दर्जाच्या दागिन्यांच्या खरेदीचा अनुभव ग्राहकांच्या व्यापक वर्गाला प्रदान करण्याच्या आमच्या वचनबद्धतेची पुष्टी करणारे आहे. विविध 26 देशांमधील जवळपास बहुभाषी कर्मचाऱ्यांच्या संघाच्या पाठिंब्याने मलबार शंभरांमध्ये 1.5 कोटी ग्राहकांना सेवा देते. त्यांच्या One India One Gold Rate उपक्रमाचा एक भाग म्हणून मलाबार सर्व भारतीय विक्री दालनामध्ये एक समान किंमत प्रस्तुत करून पारदर्शकता आणि निपक्षतेची ग्राहकांना ठोस हमी देते. नेहमीप्रमाणे मलबारने पारदर्शक किंमत, आजीवन मोफत देखभाल, जुने सोने आणि हिऱ्यांच्या दागिन्यांसाठी 100% पुनर्खरेदी मूल्य, प्रमाणित दर्जाचे हिरे, HUID अनुरूप सोने आणि ग्राहकांचे पूर्ण समाधान सुनिश्चित करून दागिन्यांचा मोफत विमा अशी आपली मलाबार आश्वासने नवीन दालनात येणाऱ्या ग्राहकांसाठी कायम ठेवली आहेत. मलाबार त्यांच्या CSR आणि ESG उपक्रमासाठी वचनबद्ध आहे. त्यांच्या नफ्यापैकी 5% आरोग्य सेवा, शिक्षण, गृहनिर्माण आणि पर्यावरणीय टिकाऊपणा या कारणासाठी नित्यनेमाने खर्च करते. सामाजिक उत्तरदायित्वावरील हे लक्ष ब्रँडचे नैतिक व्यवसाय पद्धती आणि शाश्वत वाढीसाठीचे समर्पण प्रतिबिंबित करते.
ते आजपासून नवरात्रीचा शुभ मुहूर्त गाठून आज सुरुवात करताय आणि आपल्या सर्वांना सोने खरेदी असेल, डायमंड खरेदी असेल, ज्वेलरी खरेदी असेल, या सगळ्या गोष्टी पर्याय, ऑप्शन्स, वेगवेगळे डिझाईन्स नवीन उपलब्ध, देश विदेशातून जे काही नवीन ट्रेंड्स आहेत ते ट्रेंड्स आपल्या सांगलीच्या लोकांसाठी उपलब्ध करून देत आहेत. खूप दिवस चर्चा चाललेली की सांगली जास्तीत जास्त यावं आणि ह्या ठिकाणी चांगले पर्याय ग्राहकांना उपलब्ध करून द्यावे. आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी त्यांनी एक भव्य शोरूम, सांगलीत सध्या कुणाचंही नाही एवढं मोठं दालन ह्या ठिकाणी त्यांनी उभं केलेलं आहे. ते ह्या ठिकाणी येत असताना आपल्या परिसरातील खूप मोठ्या संख्येनं मुलं मुली ह्या ठिकाणी कामाला अधिकारी म्हणून, कर्मचारी म्हणून त्यांनी घेतलेले आहेत आणि आपल्या सांगलीच्या इकॉनॉमीला चांगली भर पडेल असं एक काम ते ह्या माध्यमातून करतात. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या ठिकाणी सर्व ग्राहकांना विनंती करतो की ह्या नवीन संधीचा तुम्ही फायदा करावा. आपल्या दागिन्यांच्या खरेदीसाठी तुम्ही मलाबार गोल्डला निवडावं. चांगल्या ठिकाणी त्यांनी शोरूम सुरू केलेला आहे. चांगल्या मनाची लोक ह्या ठिकाणी विश्वासानं काम करणारे लोक आहेत. त्यांच्या ह्या ब्रँडला देशभरात, देशाबाहेर सुद्धा एक विश्वासाने लोक पाहतात, कारण सोनं विकणं म्हणजे एक विश्वासाचं काम आहे आणि लाखो करोडो लोकांचा विश्वास त्यांनी एवढ्या वर्षाच्या सेवेतनं संपादन केलेलं आहे. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांचे खास करून आभार मानतो की सांगलीला त्यांनी निवडलं आणि सांगलीत एवढं मोठं शोरूम केलं. मला विश्वास वाटतोय की एका वर्षानंतर ज्यावेळी आपण ह्या शोरूमच्या एक वर्षाची अॅनिव्हर्सरी साजरी करू, त्यावेळी तुमच्या देश आणि विदेशातल्या सगळ्या सेलचे रेकॉर्ड हे शोरूम तुमचं तोडेल अशी तुम्हाला या ठिकाणी.
शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी आशिष महागावकर, मलाबार गोल्ड अँड डायमंड शोरूम सांगली शाखेचा मी शाखा प्रमुख आहे. आज आपलं माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते शोरूमचं उद्घाटन झालेलं आहे आणि मलाबार सांगली शोरूम आता ग्राहकांसाठी सुरू सुरू झालेला आहे. तरी मी सर्व ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी आता खरेदीचा आनंद इथं घ्यावा. मलाबार गोल्ड अँड डायमंड सध्या 26वां शोरूम सांगली शाखेमध्ये सांगली शाखेच्या निमित्त सुरू झालेला आहे आणि देशामध्ये टोटल 280 शोरूम आहेत. टोटल 13 देशामध्ये हे मलाबार गोल्ड अँड डायमंड्स कार्यरत आहे आणि एकूण 360 पेक्षा जास्त दालनं सुरू आहेत. तरी मलाबार गोल्ड अँड डायमंड्स खरेदी करताना ग्राहकांना ग्राहक दागिना खरेदी केल्यानंतर ग्राहकांना ॲन्युअल मेंटेनन्स हा फ्री करून देण्यात येणार आहे आणि एक वर्षाचा इन्शुरन्स सुद्धा मोफत देण्यात येणार आहे. ग्राहकांचं जुनं सोनं जर ग्राहक इथे एक्सचेंजसाठी आणत असतील तर विनाघट 100% एक्सचेंजची सुद्धा सोय इथं ग्राहकांसाठी केलेली आहे. आपल्याकडं गोल्ड, डायमंड, त्यासोबत आपल्याकडे राशीरत्नाचा जो ब्रँड आहे प्रिशिया म्हणून जो आहे आणि त्यासोबतच आपल्याकडं अनकट डायमंड, पोलकी चे दागिने सुद्धा इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यासोबत जे युवा वर्ग आहे, युवा ज्या तरुण मुली आहेत त्यांच्यासाठी लाईट वेटचं सुंदर कलेक्शन सुद्धा आपण इथं सुरू केलेलं आहे. तरी ग्राहकांनी जास्तीत जास्त संख्येने इथं येऊन मलाबार शोरूमचा सर्व्हिस एक्सपिरियन्स इथं घ्यावा आणि मला नक्कीच विश्वास आहे की ग्राहकांच्या पसंतीस हे मलाबार दालन सांगलीमध्ये हे पडेल. तरी धन्यवाद. गिरायकांनी जर खरेदी केली, आपल्याकडे प्रत्येक 50,000च्या खरेदीवरती ग्राहकांसाठी आपण 200 मिलीग्रॅमचं सोन्याचं नाणं मोफत ठेवलेलं आहे. तरी ग्राहकांनी जास्तीत जास्त हे सोन्याचे नाणे मिळवण्याचा प्रयत्न करावा. भरपूर गिरायक जे आहेत मोठ्या संख्येने इथं येत आहेत आणि आता सुद्धा तुम्ही बघू शकता की ग्राहकांचा प्रतिसाद वाढत आहे, ग्राहकांचा ओघ वाढत आहे आणि ग्राहकांच्या पसंतीस इथले दागिन्यांचे डिझाईन पडत आहेत आणि आम्हाला खूप आनंद होतोय की ग्राहक एवढ्या मोठ्या संख्येने इथं येत आहेत.